अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मातंग समाज गल्ली नेसरीमधील अशोक गणेश यामुने वय 36 वर्ष हा दारू पिऊन नेसरी ते गडहिंग्लज जाणाऱ्या मार्गावर साखरे मंगल कार्यालयाजवळ दक्षिणेकडे मातंग समाज गल्लीकडे गेलेल्या कच्च्या रोडवर पालथ्या अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याच्या डोक्याला जखम झाल्याने त्याचा चेहरा रक्ताने माखला होता. प्रथमदर्शनी मयत अशोक हा दारू प्यायला असलेला तो रस्त्यावर पडून जखमी होऊन नाही असा दिसून येत होता. त्यानंतर पोलिसांनी अधिक तपास करून शेजारी असलेले भैरवनाथ भेल या दुकानात असलेल्या CCTV footage check केले असता त्यामध्ये यातील मयत हा दारू पिऊन चालत असताना एका अनोळखी इसमाने पाठीमागून कमरेत लात मारल्याने तो मातंग समाज गल्लीत जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर खाली पडला. त्याला पाठोपाठ लाथा मारणारा हा इसम दिसला. तर CCTV फुटेजवरून माहिती मिळाली असता मारणाऱ्या इसमाची ओळख सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे यांनी बातमीदारामार्फत पटवून त्यास त्याच्या घरातून ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता त्याने आपले नाव अरमान मलिकजान बागवान वय 28 वर्ष राहणार रविवार पेठ नेसरी असं सांगून मयत अशोक जामुने हा मला वाईट वंगाळ शिवीगाळ करत होता, त्यामुळे मी त्याला पाठीमागून लात मारून खाली पाडून त्याच्या तोंडावर लात मारली असं सांगितलं. पोलीस ठाण्यात मयताचा भाऊ राजेश जामुने यांनी खुनाचा गुन्हा केला असता पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे हे पुढील तपास करत आहेत. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. एकाच आठवड्यात दोन खून तालुक्यात झाल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.